अकोल्यातील न्यू तापडिया नगर, खरब पाच पिंपळ, घुसर, आपातापा आदी ग्रामीण भागात येण्या जाण्यासाठी रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाणपुलाचे काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप करीत आज शिवसेना ठाकरे गटाकडून या मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मोठी घोषणाबाजी केली. दरम्यान भाजपच्या लोकप्रतिनिधी यांच्याकडून उड्डाणपुलाच्या कामात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांनी केलाय. या आंदोलनादरम्यान पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
रस्त्यात होत असलेल्या भ्रष्टाचाराचा निषेध असो. रस्त्यात होत असलेल्या भ्रष्टाचाराचा निषेध असो.
बंद करा, बंद बंद करा, बंद करा, बंद करा,
भ्रष्टाचार बंद करा.
जय भवानी, जय भवानी, छत्र
जय शिवाजी, जय शिवाजी. बंद करा, बंद. जय भवानी. बंद करा, बंद करा,
भ्रष्टाचार बंद करा,
जय करा, बंद
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा,
भ्रष्टाचार बंद करा,
बंद करा, बंद करा.
जय भवानी, जय शिवाजी, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे, जय शिवाजी.
साहेब तुम आगे बढ़ो, बंद करा, बंद करा,
भ्रष्टाचार बंद करा,
बंद करा, बंद करा,
बंद करा, बंद करा, भ्रष्टाचार बंद करा, बंद करा, बंद करा, भ्रष्टाचार बंद करा. जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय बंद करा, बंद करा, भ्रष्टाचार बंद करा.
सातव चौक ते न्यू तापडिया नगर या रस्त्यावरती जे रेल्वे क्रॉसिंग आहे त्याच्यावरून जे उड्डाण पुलाचं काम चालू आहे ते काम पूर्ण होण्याच्याच पहिले तो रस्ता पूल नादुरुस्त झालेला आहे. क्रॅकच गेले नाहीत तर जवळपास दहा दहा बारा बारा फुटाचा क्रॅक असा खोल पडलेला आहे. इतकं निकृष्ट दर्जाचं काम या पुलाचं चालू आहे आणि मोठा गाजावाजा करून भारतीय जनता पक्षाचे लोक सांगतात की आम्ही मोठा विकास या जिल्ह्यात करून राहिलो, परंतु पूर्ण भ्रष्टाचार या कामात चालू आहे. या जिल्ह्यातला आपण आपला जो उड्डाण पूल झाला होता त्या उड्डाण पुलाचं जर पाहिलं तर सुरू झाल्यानंतर एका महिन्याच्या आतच तो उड्डाण पूल कोसळला होता. जो अंडरपास तयार केला त्या अंडरपासमध्ये नेहमी पाणीच असते, म्हणजे फक्त जे कामं होतात या कामात आम्हाला मलिदा कसा भेटेल याच्यावरच या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं लक्ष असते. परंतु सर्वसामान्य लोकांना काय त्रास होतो, गेल्या अनेक वर्षापासून हा पूल थांबलेला, या पुलाचं काम थांबलेलं आहे. त्यामुळे रेल्वे क- जेव्हा रेल्वे येते तेव्हा जेव्हा गेट बंद होते तर या न्यू तापडिया नगरमधल्या लोकांना जेव्हा शहरात यायचं काम पडते तेव्हा काय त्रास होतो हे त्याच लोकांना माहीत आहे. म्हणून हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे. जे काम निकृष्ट दर्जाचं आहे पुन्हा ते काढून परत ते काम झालं पाहिजे, यासाठी जिल्हा शिवसेना आणि शहर शिवसेनेच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.